कोणतरी मित्रांनो, कोणतरी आहे वाटतं इथं बरं का. तर आता वाजताय रात्रीचे दोन, दोन वाजता आम्ही झोपलो होतो. तर मित्रांनो फायनली आपण जेवायला बसलोय आणि बिर्याणीची टेस्ट घेऊ आपण पहिले, सर्वात पहिले. हे बा तेज पाच भाग आपला बिर्याणीमध्ये केवढं टाकला होता, त्यामुळे साईडला ठेवू. सुपर राहुल भाऊ, कशी बिर्याणी?
एक नंबर क्वालिटी, एक नंबर.
हा काही विषय काही कमी जास्त, नमक बिमक कम कम जादा कुछ नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काही टाकण्याची गरजच नाही. एक नंबर.
ओके.
ओ सोनांचे पप्पा, V I P सांभाळून हो, सांभाळून
ये.
हो, बाहेर नका जाऊ ना.
हो. हो सोनांचे पप्पा, हे बंद करून घ्या, बंद करून घ्या लगेच.
दाजी, बाहेर नका जाऊ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण हंटेड Night camping करण्यासाठी जाणार आहोत. बघू शकता आजूबाजूला पूर्ण जंगल आहे आणि जंगलमध्ये आपण इथं गाडी लावली आणि आपण व्हिडिओ चालू केलाय. तर आज हंटेड Night camping होणार आहे, तरी सर्वांनी कंटिन्यू बघा व्हिडिओ. तर इकडे बघू शकता, साईडला बघू शकता, इकडे स्मशानभूमी आहे. तर अशाच भूतिया जागेवर आपण आज Night camping करणार आहोत. तर गाडीमध्ये फॅमिली बसली तर आपण त्याच फॅमिलीला घेऊन आपण इथं साईडला जाणार आहोत. जंगलात, एकदम भरलेल्या जंगलात जाणार आहोत. सगळं सगळं मटेरियल वगैरे सगळं घेतलेलं आहे आपल्याला तिथं जेवण करण्यासाठी, कॅम्पिंग करण्यासाठी नाईटला. तर चला जाऊया, बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा कशी होती आपली Night camping. आणि चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता साईडला एकदम खतरनाक जंगल आहे आणि इकडे बघू शकता आपण ह्या ठिकाणी कॅम्पिंग करणार आहोत. म्हणजे आपण आता जागा बघण्यासाठी आलोय. अं, माऊ मावला सुद्धा आणलाय आपण कॅम्पिंग करण्यासाठी. चला आपण पहिले जागा बघून घेऊ, कारण की आपला टेंट लागला पाहिजे आणि थोडीफार जागा मोकळी पाहिजे आपल्याला. तर चला. तर मित्रांनो फायनली आपल्याला कॅम्पिंग करण्यासाठी जागा सापडली. ही बघू शकता ही जागा आहे आणि आपण अशा ठिकाणी आलो आहोत की ह्या ठिकाणी माहिती आहे का, लोक सांगतात की ह्या ठिकाणी एकदम खतरनाक हंटेड जागा आहे, कारण की इथं बऱ्याच लोकांना असं अं, भास होतात की इथं भूत आहेत बुवा, असे लोक म्हणतायत. पण आपण आता प्रत्यक्ष बघूया खरंच भूत आहेत का. आपण इथं पूर्ण रात्र इथं आपल्याला काढायची आहे, तर बघूया आता भूत आहेत की नाही, आपल्याला पण कळून जाईल. चला तर बघू शकता आजूबाजूला पूर्ण जंगल आहे मित्रांनो, पूर्ण जंगल आहे.
तर मित्रांनो, आपली गाडी तिथं रस्त्यावर लावली आणि माझा थोडासा आवाज खराब होऊन गेला मित्रांनो, कारण की काल पण आम्ही नाईटला कॅम्पिंग आलो होतो म्हणून खूप उशीर झाला होता. सायंकाळचे नाही संध्या सकाळचे सहा वाजून गेले होते आम्हाला. तर आपली गाडी तिथं लावली रस्त्यावर, तिकडे बघू शकता रस्त्यावर लावली गाडी आणि ती आणण्यासाठी आता तिला रस्ता बघतोय आम्ही. तर मित्रांनो, बिबट्या हा प्राणी आहे. तर बिबट्या म्हणजे आपण माहिती आहे ना, तेंदुवा म्हणतो आपण त्याला, तर खड्या वाघ म्हणतो, म्हणजे बरेच नाव आहेत त्याला. तर ते सुद्धा इथं जंगलात आहेत म्हणे या ठिकाणी. आणि तुम्हाला मी मागे बोललो की एकदम हंटेड जागा आहे, एकदम भुतिया जागा आहे. त्या ठिकाणी आपण आज रात्रभर कॅम्पिंग करणार आहोत. इतकी फॅमिली, इतकी मंडळी आणली आणि लहान लहान पोरं आहेत, ते ऐकत नव्हते. चला म्हटलं तुमची जिरतोच म्हटलं, आज नाईटला थांबशाल का म्हटलं, एवढं घाबरतो जीव घाबरतो का बघू म्हटलं चला. तर आज कॅम्पिंगचा दुसरा दिवस आहे, म्हणजे आज दुसरी कॅम्पिंग आहे. तर नेक्स्ट टाईम लहान पोरं कोणीच राहणार नाही, फक्त आपले जेंट्स. आणि डे कॅम्पिंग करण्यासाठी आपण योगिता आणि माऊ राहणार डे कॅम्पिंगला, आणि नाईट कॅम्पिंगला फक्त जेंट्स राहतील पुढच्या कॅम्पिंगला बरं का.
त्याच्यात ना पिशवी मध्ये बरीच लांबचे रे दादा.
तिकडे घे हे ना त्याच्यात अडकून.
कुठे?
तर मित्रांनो, आपला टेंट वगैरे सगळा लागला आहे, सेटअप झालेला आहे आणि आपला स्वयंपाक करण्यासाठी आपल्याकडे जो गॅसचा स्टोव सुद्धा आहे मागवलेला, मी तुम्हाला प्रोडक्टमध्ये तुम्हाला टाकून देईल, तुम्ही पण घर बसल्या मागवू शकता ॲमेझॉनवरून. ते प्रोडक्ट तुम्हाला दाखवतो.
दादा येतो.
हे बघू शकता, गॅसच्या टाक्या आहेत, ह्या दोन टाक्या मी मागवल्या होत्या आणि
उद्या
हा स्टोव आहे. आपण एकदम सिम्पल सेटअप आहे या स्टोवचा, तुम्हाला लगेच सेटअप करून दाखवतो. तरी बघू शकता, तुम्हाला सिम्पल सेटअप करून दाखवतो लगेच, काही एकच मिनटं लागतो फक्त सेटअप करायला.
आता गॅस पेटली.
दिताव एखादा कागद कसा व्हायचा? पेटी नाही राहिली. काय ताव एखादा पेपर ना कागद काही का? गोल पेटी नाही राहिली. नाही राहिली.
आपल्याकडे बल्ब कमी आहेत कारण की आपण मोबाईलचा टॉर्च वापर करतोय, मोबाईलच्या टॉर्चचा, म्हणून आपण फक्त तोच विषय, लाईट राहिला असता तर एकदम भारी वाटलं असतं अजून. तर आपल्याला फक्त मोबाईलची टॉर्चच्या साह्यानेच आपण व्हिडिओ बनवतोय. तर आपल्याला आता स्वयंपाक बनवण्यासाठी कोरडे लाकडं लागणार आहेत आपल्याला स्वयंपाक बनवण्यासाठी, आणि आपण ते ओलं तर काही तोडू शकणार नाही, बरोबर आहे का नाही? ओलं तर लाकडं जळणारच नाही, ओलं तोडून फायदाच नाही. फक्त जे सुकलेले असतील तेच आपण इथून लाकडं घेणार आहोत, बाकी काही विषय नाही. स्वयंपाक लगेच रेडी होईल आपला. तरी कोरडे लाकडं आणले आपण आणि इकडं चूल पेटवण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर आपल्याकडे तो स्टोव पण आहे, तिथं आपण वेगळे पदार्थ बनवूया या स्टोववर. तर टेंट लावून खूप पाण्याची तहान लागून गेली. टेंट तर तसं लावायला दोन जण राहिले तर सोपं राहतं, पण आता जास्तच पब्लिक आहे आपल्याकडे म्हणून आपल्याला सोपं गेलं आहे. तर
किती गादी
माव आवाज काढतोय, घाबरतोय असं त्याला वाटतं काही जंगलातून काही आलं तर काय होईल. आपण त्यासाठी आलो आहे मित्रांनो, बघूया आता. इथले लोक म्हणतात की इथं भूतं असतात म्हणे, मग आपण तेच आपण आता बघण्यासाठी आता पूर्ण रात्र आपण इथं कॅम्पिंग करणार आहोत. आणि सगळे आता सेटअप तर झाला आहे, आता स्वयंपाकाची तयारी लवकरच करू. तर मित्रांनो, आजूबाजूला बघू शकताय पूर्ण जंगल आहे, संपूर्ण जंगल आहे आणि कधीही आणि कोणत्याही वेळी कोणताही प्राणी इथं येऊ शकतो मित्रांनो. जंगलात टायगर किंवा लांडगं किंवा लकडबग्गा आपण म्हणतो ते, अजून कोणताही प्राणी, कोणत्याही प्रकारचा प्राणी प्राणी इथं येऊ शकतो. म्हणून आपण लवकरात लवकर इथं आग पेटवतोय, कारण की इथं आता रात्रीचे साडेआठ वाजलेत. बघू शकता पूर्ण अंधार झालेला आहे. रथ सेटअप करून आम्हाला आम्ही आलो सहा वाजता आणि आता वाजता आहे साडेआठ वाजून गेले आम्हाला सगळं सेटअप करून. आता चूल पेटते, म्हणजे जाळ केल्याने कोणताही प्राणी आपल्याजवळ येऊ शकत नाही आणि जर आला तर आपण लगेच टेंटमध्ये निघून जाऊ, कारण की आपण सेफ्टी टेंट आहे. कारण की टेंट असं आहे की ते प्राणीला किती बी नखं राहिले तरी ते टेंट फाटणार नाही, ते नखं असं निसटतील, निसटून जातील, असं असं टेंट आहे प्लास्टिक. तर चला
दादा नाही होत.
तर मित्रांनो आपला प्रोग्राम आहे, चिकन आणलं आहे आम्ही येतानाच गावातूनच घेऊन आलो आहे. एक किलो चिकन आहे. तर हे एक किलो नाही, एक किलो बाकीचं बिर्याणीसाठी आणि एक बाकीचं सूपसाठी. आता मी स्वतः सूप बनवणार आहे, चिकन सूप. तर चिकन सूपसाठी लागणारं सगळं मटेरियल आपण इथं आणलेलं आहे. आता आपण चिकन सूप बनवायला सुरुवात करूया.
इकडे क्लोज घे थोडस, टॉर्च लाव.
आणि झूम कस काय
नाही रे, डायरेक्ट जवळ येईन काढ ना.
पहिले इथून घे.
कढीपत्ता ते. बाबा, तुमचं जिरा झालं का हो?
दोन मिनिटं. आणि इकडं बिर्याणी तयार होते. खूप मस्त असा वास येतोय बिर्याणीचा.
काय काय का हा का ते का
बघू आता टेस्ट कशी होणार आहे. योगिता बनवते आणि रोहिणीताई बनवते.
बरं बरं.
आणि इकडं सुद्धा आपण एक शकुटी पेटवली, कारण की जंगली जनावर जर आलं तर शकुटीला बघून पळून जातात ते. त्या ठिकाणी दिदी बसली आणि राखण म्हणजे राखण करायला बसली. आम्ही भाजी आणि सूप बनवतोय, बिर्याणी आणि सूप. ती आता आम्हाला सांगणार, म्हणजे कोणी आलं तर लगेच आम्हाला आवाज देईल ती.
तो तांबे तेल नाही टाकत का असं?
तर आपण बॅक साईडला आलो आहे कॅम्पच्या.
नाही रे भाऊ. एक
बघू शकता पूर्ण जंगल आहे.
एक किलो का अर्धा किलो?
हे बघू शकता आजूबाजूला. मी इकडे आलो आहे थोडं मागे, माझा सुद्धा जीव घाबरतोय.
असं उताने कसं
तर माव बघा घाबरतोय बघा आम्हाला. पूर्ण हंगामा म्हणजे इतकी जण आहेत ना, म्हणून असं एकदम जीव घाबरत नाही थोडासा.
जाऊ दे या मग त्याचे वर
नाही हो, माझा बेकार घाबरतोय, माझा बेकार जीव घाबरतोय.
हा, तर मित्रांनो फायनली आपलं सूप रेडी झालंय आणि आपण आता प्लेटमध्ये काढून काढणार आहोत सूप. आणि मावला पण खूप भूक लागून गेली, त्याला पण सूप द्यायचं आहे माझ्या हाताचं. बघूया टेस्ट कसं झालं आपण बघू आता. आपल्या सूपमध्ये एक वस्तूची कमी पडली मित्रांनो, कोथिंबीर नाही होती आपल्याकडे, म्हणून आपण कोथिंबीर टाकली नाही त्याच्यात. तर आता मावला सूप दिलंय आणि माव आता टेस्ट करून सांगेल आपल्याला कसं आहे सूप. माव टेस्ट कर चल,
उकळी नाही ना नदी पाणी. काय दादा नदीने पाणी वाजी राही ना मला आपण पाणी वाजी राही.
कसं आहे? भारी म्हणजे कसं? इकडं सांग, इकडं सांग, आपल्या फॅमिलीला सांग कसं आहे.
नदी वाजी राही ना तिकडे कांदे जरा
भारी आहे, पीस खाऊन दाखवा
हे काहीच नाही काल खळखळाट आवाज ये पूर्ण सांगते. इकडे तरी गाड्या बिड्या इरे ना धक धक.
कसं लागतंय.
बाय.
एक नंबर ना.
इथे
तर फायनली मावने टेस्ट केली आता सूपची. तर फायनली आपण बिर्याणी टाकणार आहोत. तर मित्रांनो आता फायनली आपण सूप टेस्ट करून बघूया. एक नंबर झालंय. अशा ठिकाणी खायला इतकी मजा येते ना मित्रांनो, असं आत्ता असं वाटतंय की दुनियातली सगळ्यात जी मजा असेल ना ती याच्यातच आहे असं आत्ता मला वाटतंय. सगळ्यात जास्त मजा फक्त कॅम्पिंग करण्यात आहे अशा ठिकाणी. आणि अशा ठिकाणी इथं हॉन्टेड जागा आहे, म्हणजे भुतिया जागा आहे ही. तर आपला जीव पण थोडासा घाबरतोय, कारण की ही जागा चांगली नाही बुवा असं इथली लोकं सांगतात. आजूबाजूला बघू शकता पूर्ण जंगल आहे आणि कोणत्याही वेळेला काही होऊ शकतं, कोणत्याही वेळेला कुणीही येऊ शकतं इथं.
नाही पाणी टाकेल हात लावतो.
आपले फक्त इतके जण आहेत, आपले मेंबर्स ते आहेत आणि आपण आहोत इथं. आणि थोडे लाईट्स नाही आपल्याकडे म्हणून तो प्रॉब्लेम आहे मित्रांनो. कॅमेरा चालू आहे, फक्त कॅमेराचा फोकस चालू आहे आणि बाकी बल्ब वगैरे काहीच नाही आपल्याकडे, म्हणून थोडा तो इश्यू आहे. नेक्स्ट टाईम आपल्याकडे बल्ब बल्ब सगळे राहतील आजूबाजूला लावलेले. तर ठीक आहे, आता थोड्याच वेळात जेवण करूया आणि झोपूया, कारण की आता साडेनऊ वाजून गेले, रात्रीचे साडेनऊ वाजता आता. तर मित्रांनो फायनली आपलं सगळं रेडी झालं आहे आणि निवांत बसले आता सगळं रेडी करून स्वयंपाक करून. योगी ते बघू शकता मस्त शकोडी केली एकदम जोरात.
मावचं जेवण बघा, मावने जेवण नाही केलं.
आणि इकडे बघू शकता स्वयंपाक सगळा पडला आहे, रेडी आहे बिर्याणी तिकडं. आणि आपलं सूप तर इथं पिलं गेलं आहे. आणि माऊ बघा मध्ये मस्त मोबाईल बघतोय टेंटमध्ये, एक नंबर मोबाईल बघतोय माऊ, मोबाईल बघतोय बघू शकता. आणि टेंट खूप मोठा आहे बरं का मित्रांनो, हे बघू शकता. आणि तिकडे बी एक खिडकी आहे आणि इकडे पण आहे. आणि आपल्याकडे मेन विषय तुम्हाला सांगितलं मित्रांनो, मेन विषय काय आहे, आपल्याकडे लाईट्स नाही आहे, फक्त मोबाईलच्या टॉर्चवर चालू आहे, बघू शकता. फायनली आपण जेवायला बसलोय आणि बिर्याणीची टेस्ट घेऊ आपण पहिले, सर्वात पहिले. हे बा तेज पाच भाग आपला बिर्याणीमध्ये केवढं टाकला होता, त्यामुळे साईडला ठेवू. सुपर राहुल भाऊ, कशी बिर्याणी?
एक नंबर क्वालिटी, एक नंबर, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा काय विषय, काही कमी जास्त, नमक बिमक कम?
तर बघू शकता मित्रांनो, आपली बिर्याणी किती छान झालेली आहे आणि सर्वांना बिर्याणी खूप आवडली. पण थोडं बिबट्यामुळे भीती वाटते आम्हाला, कारण इकडं मग
बिबट्याच नाही, बिबट्याच नाही.
अंतर
तर मित्रांनो बिबट्याच नाही येऊ शकत इकडं, दुसरे पण प्राणी येऊ शकतात, कारण की जंगल आहे.
तर मित्रांनो, आम्ही कॅम्पिंगसाठी आलो आहे. दाजी, राहुल भाऊ, आम्ही सर्व आलो आहे. तर अ, इथे ना थोडीशी जागा थोडीशी भीतीसारखी वाटते, थोडीशी हंटेड वाटते.
काय बोलला
बिर्याणी खूप छान झाली पण भीती खूप वाटते मला. आता आम्ही जेवण करतोय आणि सर्वात जास्त सपोर्ट आम्हाला राहुल भाऊचा आणि प्राणचा आहे, कारण ते आल्यावरच आम्ही येऊ शकलो, म्हणजे लेडीज येऊ शकलो.
आणि माझा नाही का?
<laughs> आणि सरांचे पप्पा ते तर इम्पॉर्टंट आहेतच, ते तर तुम्हाला माहितीच आहे.
आणि माझा
<laughs>
नमस्कार फॅमिली, आम्ही काल सुद्धा कॅम्पिंगसाठी गेलो होतो.
हा लगेच येऊन लागू माझ्या गरज लागेल.
तिथं तुम्ही बघितला असेल व्हिडिओ, आम्ही सर्वजण होतो, खूप मजा आली.
येऊ का मग? अरे आम्ही येऊन लागलो.
आणि तिथं खूप असं आम्हाला घाबरण्यासारखी जागा होती. तिथं खूप बिबट्या बिबटे येण्याचा संभव होता.
जंगली जंगली
आजूबाजूला जंगल होतं, ऑलरेडी पिकं होते तिथं, त्याच्यातून आम्हाला घाबरण्याचं खूप म्हणजे भीती अशी वाटत होती आम्हाला, आता काय करावं काय नाही.
ओके.
पण तरीसुद्धा आम्ही तिथे कॅम्पिंग काल केली. आज पुन्हा एकदा आम्ही इथं आलो आहे आणि ही जागा इतकी भयंकर आहे की लोकांच्या द्वारे आम्हाला कळाली. इथं खूपच भयंकर जागा आहे, भूतिया जागा आहे ती.
भुतिया भुतिया एक नंबर.
तरीसुद्धा आम्ही इथं येण्याचा प्रयत्न केला आणि ते सक्सेस झाले आत्तापर्यंत. तर बघू आता आम्हाला रात्री इथं काढायची आहे, तर पुढं काय घडतं बघू आपण.
तर मित्रांनो, फायनली जेवण वगैरे सगळं झालं आहे आमचं आणि सगळं एन्जॉय झाला आहे. आता टाईम झाला आहे साडेबारा वाजले रात्रीचे, साडेबारा वाजले आणि सगळे झोपले. इथं बघू शकता टेंटमध्ये राहुल बाबा झोपले आणि सगळी चिल्लर पार्टी पण झोपली. तर स्वतः मी जागी आहे आता, स्वतः मी जागी आणि कॅमेरामॅन जागे आहेत आपले, ज्यांनी कॅमेरा पकडला ते जागे. आता झाला आहे आमचा झोपण्याचा टाईम आणि एकदम साडेबारा वाजले. आता एकदम जीव घाबरायला लागून गेला आहे, कारण की ना कोणी पण येऊ शकतं आणि एकदम हंटेड जागा आहे. आता बघू आपण काय होतं काही नाही. आता झोपतो, चला गुड नाईट मित्रांनो, भेटूया डायरेक्ट सकाळी. ओके. कोण आहे? कोण? कोणतरी आहे वाटतं बरं का आजूबाजूला. कोण कोण आहे? कोणतरी मित्रांनो, कोणतरी आहे वाटतं इथं बरं का. तर आता वाजताय रात्रीचे दोन, दोन वाजता आम्ही झोपलो होतो. बघू शकता सगळे सगळे झोपून गेले आणि कोणाला जाग नाही आहे. कोणतरी बाहेर आहे शंभर टक्के. आपण शंभर टक्के आपण पाहिलं जाऊ बाहेर कोण आहे. थांबा, आता आवाज आला नाही. कोण आहे? वाटते बाहेर उजेड चालू आहे, म्हणजे आपण अग्नी पेटवला आहे बाहेर, जाळ चालू आहे बाहेर. तर काय सांगता येत नाही आता बाहेर कोण आहे. आणि रात्रीचे अडीच दोन वाजले, अडीच तीन वाजले असतील मित्रांनो. आणि माझा जीव खूप घाबरतोय आणि मी जागा आहे एकटा, हे सगळे झोपून गेले. कोण? योगिता, योगिता त्यांना उठव. ए आय, त्यांना उठव ना.
झोपा नाही.
कोणतरी आहे वाटतं बाहेर, कोणतरी टेंटच्या बाहेर कोणतरी आहे,
कुठं?
टेंटच्या बाहेर कोणतरी आहे.
कुठं? खरंच आहे.
कोण आहे?
मला सांगितलं होतं यार थांबू नका असं, तुम्ही ऐकूनच घेत नाही ना.
उठो उठो उठो.
हे बघ कोणीतरी आलं.
शांत बसा, शांत बसा.
हो नाही हो, बाहेर नका जाऊ, हो बाहेर नका जाऊ. नाही नाही आमचा जीव घाबरतो.
तुम्ही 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 इथे सेंटरमध्ये बसा ना, बसा बसा सेंटरमध्ये.
हो नका हो, बाहेर नका जाऊ, आमचा जीव घाबरतो.
हम्म.
नका ना हो, नाही.
नाही,
हो भाऊ, आम्ही पण येतो. हो, कोण आलं का आम्ही नाही हो, आम्ही पण येतो बाहेर.
जवळ जवळ या, जवळ जवळ या. जवळ जवळ जवळ.
आणि असं बाहेर नका ना. हो सोन्याचे बाप्पा, जीव घाबरतोय ना.
ए चुप ना, चुप ना, बघतो ना बरं कोण काय.
हो हो सोन्याचे बाप्पा, तुम्हाला
ये.
हो, बाहेर नका जाऊ ना.
हो सोन्याचे बाप्पा, हे बंद करून घ्या, बंद करून घ्या लगेच.
दाजी, बाहेर नका जाऊ.
बापरे बाबा, माझा तर डायरेक्ट जीव बाबा इतका घाबरून गेलो होतो मित्रांनो मी. आणि फुल दाट झोपमध्ये होतो, मध्येच असा आवाज यायला लागला. तर आता आजूबाजूला कोण दिसत नाही, तिकडे बघू शकता आपली शेकोटी गेली होती त्या साईडला, ती संपूर्ण विजली. इकडे का ग? या ठिकाणी आपण शेकोटी केली होती आणि आजूबाजूला कोण दिसत नाही मित्रांनो. इकडे बघू शकता मित्रांनो, पूर्ण अंधार आहे. हा टेंट आणि आजूबाजूला पण कोण दिसत नाही, फक्त आपल्या मोबाईलचा फ्लॅश चालू आहे. आता मी टेंट उघडला होता आणि ह्या साईडला बघू शकता तुम्ही, या साईडला आपण शेकोटी केली होती, ती आता विजली, म्हणजे विजत आली, कारण की खूप मोठं जाळ होत होता म्हणून आपण ती तशी ठेवली होती. आणि त्या साईडला बघू शकता असं आथरलं होतं आणि इथं आलं कोण होतं तेच आपल्याला कळलं नाही मित्रांनो. आपण तिथे पुढे जाऊन बघू. हे पहा.
हो, कोण होतं सोनांचे पप्पा?
हां,
तुम्ही मध्ये या ना यार, किती जीव घाबरतोय.
कोण आहे?
आम्हाला राहुल भाऊ पण तिकडे झोपला आहे मित्रांनो, आणि मी आणि बाकीचे निघून गेले घरी.
तो राहुल भाऊ बी उठत नाहीये ना.
आता मीच आहे फक्त एकटा. आता सगळं सामान आपलं इथं एक साईडला पडलं, आता केव्हा आवरायचं केव्हा नाही.
कोण होतं सोनांचे पप्पा?
काही नाही, कोण कोणी नाही दिसलं मला. नाही,
कोण वाजवत होत?
मी इकडं कस काय, कोण वाजवत होता? आवाज कस काय येत होता?
काय माहिती कोण होतं. आता आपण अशा जागेवर आलो तर तुम्ही पहिला पहिले सांगितलं ना ही जागा अशी आहे असं.
यार तुम्हाला सांगत होतो ना, घाबरतोय सोनांचे पप्पा.
तुम्हाला मी सांगितलं होतं इथं धोकादायक जागा आहे.
लगेच जेवण करून निघून जाऊ असं तुम्ही अजिबात ऐकूनच घेत नाही यार. किती जीव घाबरतोय.
भीती वाटते. चला आता टेंट आवरून जाऊ.
माझ्या छातीत डायरेक्ट धडधड होतोय.
एक काम करायचं, झोपायचं आता, झोपून घ्या, आता तीन वाजले.
नाही हो, आता घरी
नाही नाही, आता घरी
हां
जा यार पण.
जा. नाही, आता घरी
नाही, आता आता कोणी येणार नाही.
नाही बाळा, नाही हो.
आजूबाजूला सगळं बघितलं ना, मी सगळं
नाही, चला
माणूस नाही गड्या, माणूस नाही आला.
बघितलं, कोणी नाही ना.
चला घरी चला.
हां नाही, एक टाइम आता जर कोणी आला परत
घरी चला. घरीच जाऊ आता.
नाही
नाही नाही
आपण शंभर टक्के घरी परत.
गड्या बाई. नाही हो
नाही हो, चला.
हां
बाबा, आवाज कसाच येतोय, नुसता कोणी आला.
जीव घाबरतोय आजूबाजूला. भीती वाटायला लागली, आता घरीच चला.
तर मित्रांनो खूप जीव घाबरायला लागून गेला यांचा. माझं पण इतकं जीव घाबरला ना, कोण होतं काय माहिती यार नेमकं. मित्रांनो एखादा प्राणी असेल प्राणी नसेल, कोणी मनुष्य राहू शकत नाही, कारण की आजूबाजूला कोणी राहत नाही इकडं आणि कोणी माणूस पण येऊ शकत नाही इथं इथपर्यंत.
आणि तो राहुल भाऊ उठत पण नाही.
तर मला असं वाटतंय कोणतरी एखादा प्राणी असेल इथं जर आला असेल जवळपास, कारण की आम्ही चिकन वगैरे खाल्लं, बिर्याणी खाल्ली ना, ते हड्डी वगैरे जवळपास पडली असेल म्हणून ते खाण्यासाठी इथं वास, त्यांना वास लागला असेल म्हणून ते आले असतील इथं, ते सांगता येत नाही. कारण की आम्ही तो टेंट लावला आहे आणि ते टेंटला थोडंसं आजूबाजूला थोडं हे करत असतील, तसा पण विषय राहू शकतो. तर एक काम करू मित्रांनो, आपण आजची कॅम्पिंग नाईट आता वाजताय रात्रीचे तीन वाजता आहे, तर आपण आता टेंट आवरूया, कारण की सगळे घाबरले, सगळे नाही मला नाही म्हणताय. आपण जर समजून घ्या मुलं मुलं राहिला असतो शंभर टक्के आपण प्रयत्न केला असता, हिंमत दाखवली असती, कारण की ते लेडीज आहेत सगळे म्हणून ते घाबरताय. आता आपण एक काम करू, टेंट आवरू आणि आपल्या आपल्या घरी जाऊया. ओके.